गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या सुंदर वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलंच आहे ना, या जीवनामध्ये सर्वात भाग्यवान कोण असतो बरं? हा भाग्यवान समजावा कुणाला? अनेक लोकांनी वेगवेगळी कारणे दिलेली आहेत की माझ्याकडे पैसा आहे म्हणून मी भाग्यवान, माझ्याकडे दौलत आहे, माझ्याकडे बंगला आहे म्हणून मी भाग्यवान. पण असा मनुष्य कधी भाग्यवान असतो का बरं? कधीतरी या गोष्टीचा विचार आहे ना तो आपण करायला हवा. आपल्याला फक्त वाटतं याच्याकडे भरपूर पैसा आहे म्हणजे याच्यासारखा सुखी हाच असेल, याच्यासारखं सुख आपल्यालाही घ्यावंसं वाटतं, पण तो जीवनामध्ये सुखी असतो का बरं? कधीतरी आहे ना खोलवर जाऊन विचार करावा. मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्याचा मुलगा ज्याला शेवटपर्यंत सांभाळतो, म्हातारा होईपर्यंत, मृत्यूपर्यंत अतिशय आनंदानं जीवन जगायला लावतो ना, तो खरा मा तो खरा भाग्यवान आहे. पण मनुष्य मात्र वेगवेगळ्या गोष्टींमध्ये दुभंगला जातो ना बघा, नाहीतर हे दुर्भाग्य कोणाच्या नशिबी असतं बरं? ज्याचा मुलगा त्याला सांभाळत नाही, वृद्धाश्रमामध्ये जातो, तो खरा भाग्यवान असतो का बरं? अजिबात नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जोपर्यंत आपली मुलं लहान आहेत ना त्यांना तुम्ही संस्कार द्या, हेच भाग्यवान असल्याचं कारण आहे. आपल्या घरामध्ये आपली असलेली पत्नी, जर आपली पत्नी समाधानी असेल तर तिचं भाग्यवान आहे ना. बघा, आपण रामायणामध्ये एकीकडं पाहिलं की कैकेयी राजमहालामध्ये राहून सुद्धा बघा ती स ती समाधानी होती का बरं? तिचं जीवन चांगलं होतं का बरं? बघा, सतत राजाला त्रास देत असत. पण दुसरीकडे सीता वनवासामध्ये होती. सीतामाता वनवासामध्ये असताना सुद्धा एकही प्रश्नाकडे तिने दुर्लक्ष केलं नाही. आपल्या पतीची सेवा आहे ना मनोमन पूर्ण केली, कधीही कोणता हट्ट धरला नाही. नाहीतर आताची पती आताच्या पत्न्या बघतो ना आपण, आताची आपण स्त्री बघतो, त्यांना आनंद कधी होतो बरं? जेव्हा पती आपल्या पत्नीला बाहेर फिरायला घेऊन जातो, जेव्हा पती आपल्या पत्नीला शॉपिंग करायला घेऊन जातो, वेगवेगळ्या ठिकाणी खायला घेऊन जातो, तेव्हा ती पतीवर खुश होते. मग हे खुश होण्याचं किंवा समाधानी होण्याचं कारण हे आहे का? जर अशी पत्नी जर तुमची समाधानी होत असेल तर ते तुमच्यावर कधीच प्रेम करू शकत नाही. खरी पत्नी कोण समजावी बरं? जी पतीच्या दुःखामध्ये सक्षम खंबीर उभी राहते ना, ती खरी पत्नी असते. जर तुमच्याकडे भरपूर पैसा असेल आणि भरपूर पैसा असून तुमची पत्नी तुमच्यासोबत राहील तर ती समाधानी असते का बरं? अजिबात नाही. आपल्या पतीच्या दुःखात सुद्धा शेवटपर्यंत जी पत्नी साथ देते ना, ती खरी पत्नी समजावी. हेच आहे ना भाग्यशाली जीवन. नाहीतर भाग्यवान समजणारा मनुष्य आहे ना, त्याच्याकडे पैसा मात्र भरपूर असतो, पण भाग्यवान आपण म्हणतो त्या गोष्टीचं समाधान त्याच्याकडे असतं का बरं? कधीच नाही. म्हणून आपल्या अगोदर आपल्या स्वतःपासून सुरुवात करा की मी भाग्यवान होण्यासाठी माझ्या जीवनामध्ये काय काय असायला हवं बरं. पहिली गोष्ट म्हणजे आपण जर भाग्यवान असू ना, तर आपल्या जीवनामध्ये आपल्या घरामध्ये कलह कधी होता कामा नये. ज्याच्या घरामध्ये कधीही भांडण होत नसेल, ज्याच्या घरामध्ये कधी तंटा होत नसेल, ज्याचा मुलगा मुलगी अतिशय आनंदाने आपला सांभाळ करत असतील ना, तर तोच मनुष्य भाग्यवान आहे. जर तुमच्याकडे भरपूर पैसा असून सुद्धा तुम्हाला घरामध्ये किंमत नसेल तर तुम्ही भाग्यवान आहात का बरं? कधीतरी या गोष्टीचा विचार करावा. बघा, काही पती पत्नीच्या संसारामध्ये आहे ना, पतीला अजिबात पत्नी किंमत देत नाही. मग तुमच्या घरामध्ये कितीही संपत्ती असू द्या, कितीही धन दौलत असू द्या, तरी त्याचा फायदा आहे का? बघा, तुम्ही कधीतरी विचार करा. पतीलाच परमेश्वर का म्हटलेलं आहे बरं? कारण हे पती पत्नीचं नातं आहे ना, पती कधी पत्नीच्या पाया पडतो का बरं? कधीच नाही ना. म्हणून पत प्रत्येक स्त्रीनं आपल्या पतीचा आदर करायला हवा. हीच आपली संस्कृती शिकवते ना. पण आजचा जर कलियुगाचा जर विचार केला तर स्त्री कधीच पतीच्या पाया पडत नाही. कधी उलट सुलट बोलणं तिच्या या मुखामध्ये असतं. मग घरामध्ये तुमच्या लक्ष्मी नांदेल का बरं? जरी लक्ष्मी जरी नांदली ना, तर त्या लक्ष्मीमध्ये समाधान कधीच निर्माण होणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, आपल्या जीवनामध्ये जेव्हा आनंद येतो ना, त्या आनंदाच्या मागे दुःखसुद्धा येत असतं. पण जर आपण नामस्मरणामध्ये असू, भगवंताच्या चरणापाशी असू, जरी आपल्या जीवनामध्ये दुःख आलं ना तरी ते कमी तीव्रता होऊन येत असतं. म्हणजे दुःख कितीही जरी मोठं असलं ना, भगवंताच्या कृपेने त्या दुःखाची तीव्रता कमी होत असते. म्हणून नामस्मरणाचा आपल्या जीवनामध्ये हा फरक आहे. आपण म्हणतो ना की नामस्मरण केल्यानं नक्की होतं काय, तर नामस्मरण केल्यानं भगवंत आपली काळजी करत असतो. कारण भगवंत पूर्ण पृथ्वीचा दाताच आहे ना, त्याच्या त्याच्या कृपेनं सर्व काही घडत असतं. मग तुमच्या जीवनात सुद्धा दुःख आणायचं की नाही हे भगवंतच ठरवतो ना. म्हणून आयुष्यामध्ये भाग्यवान तोच आहे ना जो नामस्मरण करतो, भगवंताचं गुणगान गातो, त्याचं आयुष्य सुंदर होऊन जातं. आणि तोच भाग्यवान समजावा ज्याला दोन वेळची भाकरी खायला मिळते, ज्याला दोन वेळचा अन्न खायला मिळतं, ज्याचा सन्मान या पूर्ण समाजामध्ये होत असतो, ज्याला इज्जत आहे. नाहीतर आपण आयुष्यामध्ये पाहतो ना की पैसा तर भरपूर असतो, पण कधीच त्या मनुष्याला इज्जत नसते. घरात मुलं बाळं त्याला उलटून पालटून बोलतात. म्हणजे जर असा पैसा तुमच्याकडे असेल मग त्या पैशाचा काही उपयोग आहे का बरं? कधीच नाही ना. समर्थांनी या मनुष्याला सांगितलेलं आहे की हे मनुष्या, तुझ्या मनाला तू समजवायला हवं. जेव्हा तुझा हा जन्म झाला ना, भाग्यवान म्हणूनच झालेला आहे, म्हणून तू स्वतःला कमी समजू नकोस. पण जर तू अहंकारामध्ये जीवन जगलास ना, या लोभामध्ये जीवन जगलास, तर तुझी अधोगती निश्चित आहे. म्हणून भाग्यवानासारखं तू कर्म करायला हवं. जर तुझे कर्म जर अधोगतीचे असतील मग तुझ्या जीवनामध्ये भाग्योदय कधी होईल का बरं? कधीच होणार नाही. आयुष्यामध्ये जे काही करायचं आहे ना ते दुसऱ्याच्या कधीतरी सुखासाठी करायला हवं. आपलंच सुख बघून बघून आपल्या जीवनामध्ये एकदा दुःख येऊन जातं, तरीसुद्धा आपलं सुख काही पूर्ण होत नाही. म्हणून कधी कधी दुसऱ्याचा फायदासुद्धा पाहायला हवा, दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुखसुद्धा पाहायला हवं. पण आपण कधी असं करतो का बरं? कधीच करत नाही. सर्व काही करतो ते स्वतःच्या फायद्यासाठी करतो, पण आपला आयुष्यभराचा फायदा कधी होईल बरं? जेव्हा आपल्या जीवनामध्ये दत्तगुरूंची कृपा होईल, दत्तगुरूंचं नामस्मरण होईल, तेव्हाच आपलं जीवन भाग्यवान होईल ना, तेव्हाच आपण अधोगतीपासून दूर होऊ.
नाहीतर आपलं आयुष्य आहे ना सदा दुःखी असतं. कधी तुम्ही विचार केला आहे का की मी सुखी कधी होईल बरं? कधी तर तुम्ही सुखी होणार नाही जोपर्यंत तुम्ही उपासनेला बसत नाही, जोपर्यंत तुम्ही श्रवणाला बसत नाही, तोपर्यंत काही खरं नाही. आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे चाले ना. बघा, जर भगवंताने जर विचार केला ना की तुमच्या जीवनामध्ये दुःखच निर्माण करायचं, तर तुम्ही काही करू शकत नाही. फक्त तुम्हाला तुमचे कर्मच वाचवू शकतात. जर तुमचे कर्म श्रेष्ठ असतील ना तर तुम्ही जीवनामध्ये कुठेही जा, तुमच्या जीवनाचा विजयच होणार आहे. म्हणून भगवंताच्या नामस्मरणामध्ये राहणं ही प्रत्येक मनुष्याचं कर्तव्यच आहे ना. भगवंताच्या मनामध्ये एकदा काही आलं ना, कधी मृत्यूला सामोरे जावं लागेल तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तुम्ही म्हणत असाल की मी खूप तंदुरुस्त आहे, मला काहीही आजार नाही, पण क्षणात काही होऊन जाईल ना, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. म्हणून आयुष्याची ही सांगड आहे ना ती भगवंताच्या कृपेने चालत असते. पण आजचा हा मनुष्य तसं मानायला तयार आहे का बरं? तो स्वतःला राजा समजतो, स्वतःला पैशाने मोठा माणूस समजतो आणि तिथेच त्याची भूल होते आणि अधोगतीला तो तयार होतो. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, आयुष्यामध्ये जर भाग्यवान व्हायचं असेल तर काय करावं लागेल बरं? आयुष्यामध्ये भाग्यवान व्हायचं असेल ना, प्रथम तुला नम्र व्हावं लागेल. जोपर्यंत तू नम्र होत नाहीत ना तोपर्यंत तू काहीच करू शकत नाही. तुझा हा मीपणाचा कळश आहे ना तो तुझ्या डोक्यावरून उतरावा लागेल, तेव्हाच तुझ्या जीवनातील अधोगती थांबणार आहे, तेव्हाच तुझ्या जीवनातील राग थांबणार आहे. म्हणजेच आयुष्यात लागलेली ही कीड आहे ना ती कधी संपते बरं? जेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये नम्रता निर्माण होते, जेव्हा मनुष्य दुसऱ्याचं ऐकायला लागतो, दुसऱ्याचं म्हणणं ऐकतो, तेव्हा निर्णय देतो, तेव्हा ते सर्वच व्यवस्थित घडेल ना. नाहीतर आयुष्यामध्ये सर्व व्यवस्थित घडतं का बरं? कधीच घडत नाही. मग आता तुम्हीच विचार करा, तुम्ही भाग्यवान आहात का बरं? तुमच्याकडे पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, सर्व काही आहे, पण तुम्ही चिंतेमध्ये आहात, तुम्ही समाधानी नाही, तुम्हाला सदैव तुम्ही टेन्शनमध्ये असता. मग तुम्ही भाग्यवान आहात का बरं? तुमची पत्नी तुमच्याजवळ नाही, तुमची मुलं तुमचा रागराग करतात, म्हणजे तुमच्याकडे पैसा असूनसुद्धा तुम्हाला चिंता सतावत असते. मग तुम्ही भाग्यवान आहात का बरं? अजिबात नाही ना. बघा, एका अभंगामध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे, भगवंतांनी सांगितलेलं आहे ना, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्यासी वाट पाहे रघुनंदन. म्हणजे भगवंताच्या मध्ये खरा भाग्यवान कोण असतो बरं? ज्याच्या घरामध्ये भजन पूजन असतं, ज्याच्या घरामध्ये हरिपाठ म्हटला जातो, ज्याच्या घरामध्ये manache shlok म्हटले जातात, ज्याच्या घरामध्ये उपासना होत असेल, ज्याच्या घरामध्ये श्रवण होत असेल, ज्याच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी वाचली जाते, तुकाराम गाथा वाचली जाते, सद्गुरू चरित्र वाचलं जातं, सद्गुरू पारायण केलं जातं, तोच भाग्यवान समजावा. आता याच्यापैकी आपल्या घरामध्ये काय काय होतं बरं? प्रत्येकानं विचार करा. जेव्हा आपण एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो ना, तेव्हा उरलेली बोटं आपल्याकडे असतात, पण हे आपण मात्र विसरून जातो. म्हणून भाग्यवान शब्दाचा अर्थ आहे ना, तो स्वतःपासून ठरवा की खरंच आपण भाग्यवान आहोत का? या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात का बरं? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. समर्थांनी सांगितलेलं आहे ना की हे मनुष्या, तू भाग्यवान नक्कीच आहेस आणि तू भाग्यवान आहेस म्हणून या मनुष्य जन्माला जन्माला आलास, पण तू आहे ना भगवंताला दिलेलं वचन मोडलेलं आहेस. ज्यावेळी तू आईच्या उदरामध्ये होतास ना, त्यावेळी तू भगवंताला वचन दिलेलं होतंस की हे भगवंता, मी तुझं भजन पूजन करेल, मी तुझं नामस्मरण करेल, मी दुसऱ्याच्या जीवनामध्ये कधी दुःख आणणार नाही, स्वतःचं जीवन एवढं निष्ठेने जगेल ना की कधीच तुला बोलायला लागणार नाही. हे वचन आपण भगवंताला दिलेलं आहे आणि आपण बघा शिक्कामोर्तबसुद्धा केलेला आहे की मी हे वचन जन्मोजन्मापर्यंत पूर्ण करेल. पण जेव्हा आईच्या उदरातून जेव्हा आपण बाहेर येतो ना, तेव्हा मनुष्य लगेच म्हणायला लागतो, मी तुला वचन कधी दिलं भगवंता? म्हणजे लगेच तिथे आहे ना भगवंताशी तो उलटा होतो, म्हणजे भगवंताशी वाकड्यामध्ये घुसायला लागतो. मग असं करून जर आपली सुरुवातच अशी होत असेल तर आपला शेवट कसा होईल बरं? बघा संतांनी सांगितलं आहे ना, बघा तू जेव्हा छोटा होतास ना, तू बाळ म्हणून ते भगवंत विसरून गेला की बाळाला काय कळतं बरं. पण जेव्हा हे बाळ मोठं होतं ना, समजदार होतं, शाळेमधून कॉलेजला जातं, कॉलेजमधून अभ्यास करून परत कामावर जातं, तेव्हा सर्व गोष्टींची त्याला कल्पना होते. तेव्हा परत भगवंत आहे ना या विचारांची आठवण देण्यासाठी, या वचनाची आठवण देण्यासाठी त्याला दुःखामध्ये लोटतो की जेणेकरून माझी आठवण या वचनाची यावी. मग जेव्हा दुःखामध्ये हा मनुष्य जातो तेव्हा परत भगवंताला साकडे घालतो की भगवंता, माझ्या जीवनामध्ये दुःख निर्माण झालेलं आहे ना, ते सुखामध्ये परिवर्तन कर, माझ्या या संकटापासून मला मुक्ती दे, मला सुखामध्ये घालव, सुख माझ्या जीवनामध्ये येऊ दे, मी तुझे सर्व काही नामस्मरण करेल, मी भक्ती मार्गाला लागेल. बघा, पण भगवंत एवढं भोळं आहे ना, भगवंत परत भक्ताच्या मदतीला जातो. भगवंताचं हे बोलणं, या भक्ताचं बोलणं ऐकून भगवंत एवढे प्रेमळ आहेत ना की या भक्तानं खोटं सांगितलं तरीसुद्धा भग तरीसुद्धा भगवंताला माया वळते, तरीसुद्धा भगवंत भक्ताच्या हाकेला धावत असतो. पण हा भक्त जेव्हा संकटातून बाहेर निघतो, जेव्हा त्याच्या जीवनामध्ये सुख निर्माण होतं, जेव्हा त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतं, कल्याणकारी आयुष्य जगायला लागतो, जेव्हा सुख त्याच्या जीवनामध्ये आलं ना की परत भगवंताला विसरतो, लगेच भगवंताला बोलायला लागतो, मी तुला कधी वचन दिलं बरं? म्हणजे प्रत्येक वेळेला हा भगवंताला फसवतो. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतः भगवंत परमेश्वर श्रीराम असून सुद्धा त्यांना चौदा वर्षाचा वनवास वनवासामध्ये जावं लागलं ना, त्यांना चौदा वर्षाचा वनवास चुकला का बरं? कधीच चुकला नाही. म्हणजे हा काळ आहे तो काळ भगवंताला सुद्धा सोडत नाही, मग या आपल्याला सोडेल का बरं? म्हणून कर्माने राहा, तुमच्या जीवनामध्ये भाग्योदय नक्कीच होणार आहे आणि तो झालेला सुद्धा असेल. आता बरेच ते श्रोते असतील ना, बरेच भक्तजन असतील, त्यांच्या जीवनामध्ये वेळोवेळी त्यांना प्रचितीसुद्धा येत आहे, त्यांचं जीवन कल्याणकारी होत आहे. पण काही काही असे सुद्धा आहेत की जे नवीन नवीन श्रवण करत आहेत, भक्ती मार्गावर त्यांचा विश्वास नाही. बघा, एकदा बसून तर बघू या भावनेने ते आलेले आहेत. जर आपल्या प्रश्नाचं निराकरण झालं तर नंतर बघूया. म्हणजे हा मनुष्य आहे ना, भगवंताची सुद्धा जेव्हा तडजोड करतो ना, आपला फायदा बघून करत असतो. मला जर फायदा झाला तर भक्ती करेल. म्हणजे किती बुडालेला आहे बरं हा मनुष्य. कधी कधी या भगवंतानं आपल्याला जन्माला घातलेला आहे ना, त्याचे उपकार आहेत म्हणून आपण भक्ती करायला हवी. पण मनुष्य मात्र भक्ती मार्गाच्या कधीच मागे लागत नाही. उलट त्याच्या जीवनामध्ये वाईट कृत्य करतो, दुसऱ्याला त्रास देतो. मग तुम्ही जीवनामध्ये तुमच्या भाग्योदय होईल का बरं? कधी कधीच होणार नाही. म्हणजे या संसारामध्ये खरा भाग्यवान कोण समजावा बरं? ज्याच्या जीवनामध्ये समाधान आहे, ज्याच्या जीवनामध्ये सुख आहे, तोच भाग्यवान समजावा ना. ज्याच्या जीवनामध्ये उपासना होते, ज्याच्या जीवनामध्ये आपल्या आईबाप खुश आहेत किंवा काही वयोवृद्ध मंडळी असतील, त्यांची मुळं त्यांचा व्यवस्थित सांभाळ करत असतील, तोच भाग्यवान समजावा. आता कधी कधी आपण विचार करतो की मी वाईट कर्म करत नाही तरीसुद्धा मुलं माझ्यावर प्रेम करत नाही. पण जेव्हा मुलांवर संस्कार द्यायची वेळ होते ना, तेव्हा आपण अंधविश्वास ठेवला की मुलं करतील मुलं करतील ते खरं, पण कधीतरी मनुष्यानं ही संस्कार नावाची गोष्ट आहे ना, ती मुलांवर योग्य रीतीने केली ना, तर आपली मुलं आपल्याला कधीच धोका देणार नाही. म्हणून आपली मुलं सुसंस्कृत होणं, चांगली विचारवंत होणं ही काळाची गरजच आहे ना. म्हणून आपल्या जीवनाचा भाग्योदय आहे ना आपल्या मुलांच्यातर्फे होत असतो, आपल्या मुलांमधून होत असतो. म्हणून आपल्या मुलांना सक्षम बनवा, नक्कीच मोठमोठे अधिकारी बनवा, नक्कीच मोठे विचारवंत बनवा. पण मनुष्यानं जर आपली मुलं आपला आदर करत नसतील तर आपण कधीच भाग्यशाली नसणार आहोत. जर आपली मुलं घरामध्ये शिवीगाळ करत असतील, आपल्या आईबापाचा आदर करत नसतील, सन्मान करत नसतील, तर मग त्या पैशाचा काही उपयोग आहे का बरं? आपली मुळं व्यसनाधीन असतील, मग त्या पैशाचा काही उपयोग आहे का बरं? तो भाग्योदय आहे ना तो तिथेच समाप्त होतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये भाग्यशाली मनुष्य तोच समजावा ज्याच्या जीवनामध्ये भगवंताचे नामस्मरण होतं. भगवंताचे आशीर्वाद आहेत ना, ते कोणालाही मिळतात का बरं? कधीच नाही. ज्याच्या जीवनामध्ये नामस्मरण असेल ना, ज्याची कर्मश्रेष्ठ असतील, त्याच्याच जीवनामध्ये आहे ना भगवंताची ऊर्जा निर्माण होत असते. आणि ही ऊर्जा निर्माण होण्यासाठी कर्म आणि नामस्मरण आहे ना हे खूप महत्त्वाचं आहे. आमचं जीवन किती सुंदर आहे बरं. आम्हाला भगवंताची प्रचितीसुद्धा येते. भगवंताच्या सद्गुरूंच्या कृपेनं सर्व आमचं काही व्यवस्थित चालू आहे. भले आमच्याकडे पैसा कमी असेल, पण भगवंताची जेव्हा कृपा होते ना, एक रुपयासुद्धा एक एक महिना आम्हाला पुरतो. कधी कधी कोणाला लाख लाख पगार एक सेकंडसुद्धा टिकत नाही. पण आमच्या घरामध्ये येणारे नऊ दहा हजार आहेत ना, ते आमचं आयुष्य सुंदर बनवून टाकतात. आमची पत्नी आहे, आमची मुलं आहे, ते आमचा आदर करतात. हीच खरी श्रीमंती आहे ना. आणि यालाच आपण भाग्योदय समजावं, यालाच आपण भाग्यशाली समजावं. तुम्हीच भाग्यवान आहात, तुमच्यासारखा भाग्यवान कोणीच नसणार आहे. jay jay raghuvir samarth.